आदिवासींचे हक्क संपवणारे विधायक दोन हजार तेवीस तसेच अनुसूचित जाती जमाती यांच्या विरोधातील सुप्रीम कोर्टाचा क्रिमिलेयरचा निर्णय रद्द करण्यात यावा यासह इतर मागण्यांसाठी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने कन्नड तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला होता.
आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुभाष निकम, कॉम्रेड किशोर ढमाले, मिलिंद पाटील, रतन मधे, रावजी सभापत्वे, सुभाष काकुस्ते यांच्या नेतृत्वाखाली कन्नड तहसील कार्यालयावर हा धडक मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चेकरांनी विविध मागण्यांचे फलक हाती घेत संभाजीराजे क्रीडा संकुलन येथून मोर्चाला सुरुवात केली. मोर्चातील शिष्टमंडळाने क्रांतीसूर्य महात्मा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. मोर्चा तहसील कार्यालयात आल्यानंतर तहसीलदार विद्याचरण कडवकर, पोलीस निरीक्षक बाळासाहेब भापकर यांनी आंदोलनकर्त्यांचे निवेदन स्वीकारले. या निवेदनात पेडकवाडी येथील मयत रावजी मेंगाळ यांच्यावर वन विभागाकडून झालेल्या अन्यायाची चौकशी करून संबंधितांना नुकसान भरपाई द्यावी यासह विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. आदिवासींना वन हक्क कायद्यातून विस्थापित करण्याचा डाव असल्याचा आरोप आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुभाष पाटील निकम यांनी केला. या मोर्चात किशोर ढमाले, राजीव थवे, विनायक अकोलकर, रईस पवार, अतुल निकम, रुंगदेव पाटील, विजय ढोणे यांच्यासह आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.